इथं पाव किलो दोडका आहे आणि दोडक्याचा आज मी ठेचा बनवणार आहे बरं का, हिरव्या मिरच्या टाकून. आणि बघा ते मी हे आहे ना हे काढून घेणार आहे सर्व आणि किसून घेणार आहे आणि छान असा ठेचा बनवणार आहे बघा. चला आता आपण किसून घेऊया. आणि बघा मी असे छान एक काढून घेतलेले आहेत बरं का. आता चला आपण किसून घेऊया. बघा कवळे आहेत एकदम दोडके आहेत हे बघा. आणि बघा इथं अशी किसणी आहे, आता आपण या किसणीने आपण किसून घेऊया. आणि बघा इथे मी कढाई ठेवली आणि त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये एक कांदा टाकून घेतलेला आहे. बघा आता मी कांदा इथे चांगला परतून घेतलेला आहे. चला आपला दोडका धुवून घेते आता मी, थोडासा किसून घेतलेला आहे ना तो धुवून घेतलेला आहे, मी धुवून घेते. चला मी इथं लाल मिरची वाटून घेतलेली, थोडं लसूण आणि लाल मिरची चेचून घेतलेली आहे बघा. याच्यामध्ये मीठ पण टाकलेलं आहे मी फक्त आणि थोडा चेचून घेतलेला आहे. आणि चला आपला बघा दोडका टाकून घेऊया त्यात. आणि छान असं मिक्स करून घेऊया. बघा आपला दोडका दोडक्याचा ठेचा पण छान झालेला आहे. बघा आता बघा कशी झाली दोडक्याचा ठेचा, एकदम मस्त झालाय, छान झालाय. बघा ज्वारीच्या भाकरी संग खायचा खूप छान लागतो. चला कसा झाला आपला दोडक्याचा ठेचा नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye. पालकची भाजी आहे, पालकची भाजी आपण पनीर बनवणार आहे. बघा आता इथं मी स्वच्छ धुवून घेतलेली पालकची भाजी आणि आता शिजून घेऊया आपण पालकची भाजी गरम पाण्यामध्ये. चला आणि चला तोपर्यंत आपण भाजी ना पाण्यात गरम पाण्यात टाकून घेऊया. बघा बघा सगळी भाजी मी कढईमध्ये गरम पाण्यात टाकून घेतलेली आहे आता. आणि बघा अशी सगळी भाजी मी गरम पाण्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आपल्याला पालक पनीर बनवायचं आहे ना, त्यामुळे बघा. बघा सगळे पालक पनीर मी अशी टाकून घेतलेली पाण्यामध्ये. आणि बघा आपली भाजी पण छान शिजलेली आहे. चला आपण काढून घेऊया. बघा मी पनीर घरी बनवलं होतं बघा रात्री.
बघा, आणि एवढं भारी झालेलं आहे आपलं पालक पनीर, एवढं मस्त झालेलं आहे बघा, वास पण छान येतो. कसं झालं नक्की सांगा कमेंटमध्ये.